बोरिवली पश्चिम गोराई मुंबई येथे आम्ही गोराईकर कला कृष्ण महोत्सव या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आम्ही गोराईकर जागृती समितीतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही गोराईकर कला क्रीडा महोत्सव या कार्यक्रमात युवकांचे प्रबोधन करण्यासाठी व्यसनमुक्ती मोहीमही राबवण्यात आलेली आहे. आम्ही गोराईकर कला क्रीडा महोत्सव या कार्यक्रमात दहिसर बोरिवली येथील हजारो स्थानिक उपस्थित होते. या आम्ही गोराईकर कला क्रीडा महोत्सवमध्ये मुलांनी रंगारंग कार्यक्रम सादर केला, ज्याने तिथे उपस्थित लोकांची मनं जिंकली. तरुणांचा उत्साह वाढण्यासाठी एन सी बीचे माजी संचालक समीर वानखेडे उपस्थित होते.
नाही, नाही, खाली ना पुढे येऊ. हो का? मला काय सांगणार, आज आम्ही गोराईकर आहोत, हे एक नक्षामुक्त संस्था आणि मोठ्या प्रमाणात नक्षा नशा करणाऱ्या युवांना अं, हा एक मोहीम त्यांनी सुरुवात केलेली आहे. आज त्यांचा कार्यक्रम गेल्या चार दिवसपासून अं, चालू आहे. तर तुम्ही उपस्थित राहिलेला आहात, काय सांगणार?
आम्ही गोराईकर हा जो कार्यक्रम आहे, मनोहर भातुसे त्यांची टीम, त्यानंतर आमची विकासिनी ताई, आणखीन
प्रसाद
प्रसाद कुलाबकर, नाव आहे मधु, मधु, सर्व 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 गोराईकरांच्या आणि सर्वांनी कुठे इथे पार्टी बिर्टी हा प्रकार न करता सर्वांनी एक मराठी माणसाने एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित केला. आणि याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की नशामुक्ती. आजकाल आप तुम्ही बघितलं असेल, नुकतंच ललित पाटील यांना पकडलं गेलेलं आहे नशेच्या बाबतीत, जे ड्रग्स विकत होते. बऱ्याच ठिकाणी आमच्या सरकारने धाडे टाकून कोटी अब्जो रुपयाचा ड्रग्स पकडलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा नशामुक्ती ड्रग्सच्या विरोधात आहेत. इव्हन विधानसभेमध्ये पण याच्यावर बराच खडाजंगी झालेली आहे. आणि ह्या आमच्या गोराईकरवाल्याने हा चांगला विषय उचलून धरलेला आहे. आज एक तरुण पिढी बर्बाद होताना कुठेतरी दिसत आहे की बर्बाद होऊ नये याच्याकरता यांनी केलेला चांगला उपक्रम, स्तुत्य उपक्रम, त्याबद्दल त्यांना मला माया हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विधान भवनात मोठ्या प्रमाणात उपनगरात अ, नशा प्रोहिबिशन केलं जात आहे असं बरेच अ, विरोधी पक्ष म्हणा किंवा असा आरोप झालेला आहे. पण तुमच्याकडून अ, नेमकं सत्ता सुद्धा तुमची आहे, या संस्थेला कसं काही तुम्ही पुढाकार देणार आणि कशा पद्धतीने हा जर ललित पाटील नवीन हा उभा राहिलेला आहे त्याचा धडा कसा?
असं अजून परत जे स्थानिक लेवलवर जे विकत होते त्यांना पोलीस पकडायची, पण असं न करता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे मोठे पेडलर्स आहेत त्यांना सुचून अटक ललित पाटील जिथे प्रोडक्शन तयार होतं अशा फॅक्टरीज बंद करण्यात येत आहेत. त्यामुळे मला खात्री आहे थोडा वेळ जाईल, कारण हे काय एवढा सहजासहजी सुटणारा नाही. हा जगाला पडलेला मोठा विषय आहे, पण आपल्या महाराष्ट्रात त्याचा प्रमाण फार कमी आहे.
समीर वानखेडे यांनी अ, शिंदे सरकारचं आणि आभार व्यक्त केला आहे आणि सांगितलेलं आहे की सरकारने सुद्धा आणि त्यांच्या आमदारांनी आणि खासदारांनी सुद्धा ग्राउंड लेवलवर उतरून या नक्षामुक्त या सुधारायला पाहिजे.
समीर वानखेडे बोलण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ठरवलेलं आहे, तर समीर वानखेडेचा विषय न केलेला बरा आहे.
आम्ही गोराईकर हा नवीन मोहीम तुम्ही एक नशामुक्तच्या बाबतीत सुरुवात केलेली आहे. आज तुम्ही या कार्यक्रमात उपस्थित आहात, काय सांगाल?
सर्वात प्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जे गोराईकर आहेत त्यांना शुभेच्छा. आणि दुसरं म्हटल्यावर की गोराई एरियामध्ये पण खूप ड्रग कन्झम्पशन वगैरे पण आहे, ड्रग ऍक्टिव्हिटी पण आहे. तर याच रीतीने जे तुम्ही ऑर्गनायझेशन वगैरे केलेलं आहे, so that is a in a very positive direction. तर खूप शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे की या प्रकारचे अवेअरनेस, ड्रग अवेअरनेस प्रोग्राम खूप रीतीने तुम्ही करा, तेव्हाच हे ड्रगचं प्रॉब्लेम प्रकरण थांबणार आपला भारतामध्ये.
सर, एकीकडे उपनगरात मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं कन्झम्पशन जास्त प्रमाणात वाढत गेलेलं आहे आणि त्याचसोबत कुठेतरी असे एक अधिकार म्हणून तुम्ही दाखल होतो, पण आता कुठेतरी असं काही दिसत नाही कारवाई कुठेतरी.
बरोबर आहे. आता आता म्हणजे हे अवेअरनेस प्रोग्रामचा एकच उद्देश आहे की जर तुम्हाला कुठल्या तरी ड्रग रिलेटेड ऍक्टिव्हिटी सापडलेल्या आहेत तर ताबडतोब पोलिसांना किंवा बाकीचे लॉ एन्फोर्समेंट एजन्सी त्यांना इन्फॉर्म करायचं. आणि बाकीचं आता आमच्यासारख्या लोकांचं असं आहे की we go in each and every district आणि बाकीचा नशामुक्त अभियान राबवतो.
एक हिंदीमध्ये घेऊन मोठा चार दिवसाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. नशामुक्तीचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात संदेश सुद्धा दिले जात आहेत. कुठेतरी बेटी बचाव आणि नशा करू नका, काय सांगणार?
आमचा आम्ही गोराईकरी समिती ही गेली चार महिन्यापासून आम्ही काम करतो आणि हे काम करत असताना आम्हाला असं इथे जाणवलं की इथे ते तरुण वर्ग हे नशाच्या अधीन झालेले आहे आणि नशामुक्ती करणं गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही सातत्याने जो प्रयत्न केला. आज सुद्धा आज सुद्धा आमच्या काही कार्यकर्त्यांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांनी एक दोन नशेबाज तरुणांना पकडून दिलं, मुद्दे मला सहित, आणि त्यांच्यावर आज जी आर झालेला आहे. आम्ही जागृती करतोय, आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही सातत्याने याच्यापुढे प्रयत्न करत जागृती तर केलेली आहे आणि त्या जागृती अशीच कायम राहिली पाहिजे आणि आम्ही सातत्याने आमचा प्रयत्न असेल.
आम्ही गोराईकर जनजागृत से एक कार्यक्रम आयोजित किया गया है, महोत्सव, जिसमें एक संदेश अच्छी दिया गई है, ड्रग्स नो ड्रग्स, क्या कहोगे?
हंड्रेड परसेंट जो हम लोग सब पक्ष, जैसे प्रसाद भाई हो, संजय भोसले हो, मंगेश वगैरह, सब हम लोग जितने, संतोष भाई हो, कुणाल, सब हम लोग सब जो मिलके सब पार्टी, मतलब हम लोग चाहते हैं कि हमारा देख के बाकी सब लोग भी अपने अपने एरिया में, क्योंकि हमने हम ऐसा नहीं बोले कि हंड्रेड परसेंट हमने ड्रग्स का जो इधर एक म्हणजे खत्म कर दिया, जो नशा आ, ये जो वो चल रहा है वो भी हमने खत्म किया, लेकिन हम इतना हक से बोल सकते हैं सत्तर टक्का सब दुकान वाले को सब दुकान वाले को ताकीद देके जो पेपर बेचता है वगैरह सब उनको जिसके पास मिला उनको पुलिस स्टेशन में जमा करके जो लड़के ड्रग्स सेवन कर रहे थे उनको उनके घर पे जाके बता के सब, म्हणजे मुझे तो ऐसा लगता है कि आज गोराई जो गोराई में जो ड्रग्स सेवन है सत्तर टक्का बंद हो गए।
अभी फिलहाल आपका ये मुहिम गोराई बोरीवली में फिलहाल चल रहा है, इसके और और कहाँ कहाँ चलने वाले हैं?
हंड्रेड परसेंट अभी हम लोग गोराई से आज निकल के हम लोग बोरीवली के पांचों वार्ड में हम लोग पहुंचे गए, तो अगर आगे कांदीवली मलाड वाले अगर इंटरेस्ट लेंगे तो हम लोग उनके साथ भी हम लोग ये काम करना पसंद करेंगे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.